समस्या काय आहे?
माझी समस्या आहे, माझी या लोकांनी फसवणूक केल्यासारखं झालं मला.
कधी फसवलं?
ज्यावेळेला टावर उभा करायचा ना त्यावेळेला मला कोणाला भेटून दिले नाही, कोणची गाठ घेऊन दिली नाही.
तुमचं नाव काय?
चंद्रभागा बबनराव वाघुले.
तुमच्या शेतामधनं टॉवर कधी गेलाय?
आता किती मला वाटतं जानेवारी फेब्रुवारीमध्येच हे झालेलं, वर्ष होऊन गेलं ना, 1.5 वर्ष झालं आता.
मग तुम्हाला कोणी फसवलं?
आता ते 17 जण बदला, एक वेळेला एक, एक वेळेला एक साहेब. हां, आता
तुमचं बोलणं कोणाशी झालं असेल ना?
कुणाशी मग आता साहेब ते आता साहेब ते नाही, एक एक आहे याच्यात.
त्याचं नाव काय, नाव वगैरे माहीत नाही? पैसे किती मिळाले?
जंगम नाही आहे, हा जंगम जंगम आपला लाखन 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 लाखन
लाख.
तो साहेब नाही तो असं
कोण असेल ते मला नाही सांगता यायचं.
पैसे किती मिळाले? पैसे
पैसे ना त्यांनी मला खाली आपल्या किरकोळ कांद्या बिंद्याची अशी मालाची नुकसान भरपाई म्हणून 6 लाख कबूल केली, तर त्यांनी 2 हप्त्यामध्ये 2-2 लाख 2 हप्ते दिले मला.
म्हणजे 4 लाख मिळाले.
हो,
अजून बाकीचे पैसे येणं बाकी आहे.
बाकीचे पैसे ना.
तुमची मागणी काय?
आता माझी मागणी काही बाकीचे असेल तीच माझी मागणी राहणार. जे सगळ्यांची जे होईल ते माझं होईल.
ठीक आहे मावशी, आता सगळे इच्छुक मंडळी आलेली आहेत भावी काळातले. माऊलीजी, आता तुम्ही लोकांच्या भावना अतिशय तीव्र आहे, काय तुमची भूमिका राहील?
खरं तर आज दुर्दैवाची गोष्ट ही आहे की गणेशोत्सव सुरू आहे.
आणि त्यांनी मला पैसे बाबतीत
कायदा सुव्यवस्था पाळणं ही सरकारची, प्रशासनाची, अर्थात गृह खात्याची जबाबदारी आहे.
लाखन जंगम येऊन त्याने सांगितलं
प्रश्न हा आहे की 4-6 महिन्यापूर्वी सगळ्या ग्रामस्थांच्या सोबतीनं आपण सारे हजर होतो आणि त्यावेळेला स्पष्टपणाने सांगितलेलं होतं की लोकांशी चर्चा करून त्यांना विश्वासात घेऊन पुढची आपण दिशा ठरवू. मला वाटतं त्याच्यानंतर एकच मिटिंग झाली कलेक्टर कचेरीत, पण ते निर्णयाप्रत आले नव्हते. आणि आज देखील गणेशोत्सव सुरू आहे, सगळीकडं अडचणी आहेत, बंदोबस्त आहे आणि हा धार्मिक उत्सव आहे. अखंड हिंदुस्थानात गणपती बाप्पाचा हा उत्सव सुरू आहे आणि या काळात खरं तर कायदा सुव्यवस्था किंवा शांतता राखली गेली पाहिजे.
सीताफळ तोडायला आले एक 70 झाड
आणि दुर्दैव असं आहे का प्रशासनानेच आज एवढी कुमक मागून शेतकऱ्यांच्या भावनांवरती वरवंटा फिरवायचं काम आहे. याचा खरं तर जाहीरपणाने निषेध आहे. सरकार, प्रशासन शहाणा असेल तर नंतर चर्चेनं या प्रश्नाचा छडा लावला पाहिजे किंवा लोकांना विश्वासात घेऊन लोकांचं काय म्हणणं आहे या बाबतीमध्ये त्यांनी केलं पाहिजे. अत्यंत निंदनीय, चुकीची गोष्ट आहे. प्रशासनाचा याच्या बाबतीत धिक्कार करावा तेवढा थोडा आहे.
मोहित भाऊ,
हे जे चाललंय सरकारचं हे अतिशय एक घाणेरडा प्रकार चालू आहे. गणपती उत्सव मोठ्या प्रमाणात चालू असल्या कारणाने मिटिंग एक सुरुवातीला झाली, परत एखादी मिटिंग घेऊन त्याच्यातून काहीतरी मार्ग निघू शकतो. लोक आपली विकासाला याला त्याला कधी आडवी येत नाही आहेत, परंतु योग्य योग्य दिशेने जो विकास व्हायला पाहिजे तशा पद्धतीने होताना आपल्याला दिसत नाही. जर आपल्या लोकांच्या याच्यावरती अंगावरती तुम्ही नांगर घालून जर हा विकास करीत असाल तर तो विकास आम्हाला मान्य नाही आहे. तुम्हाला जर करायचं असेल तर अन्य पर्याय आहेत, पण तुम्ही चर्चेने हा मार्ग सोडवला पाहिजे. आजची जी वेळ आहे ही गणेशोत्सवाची वेळ आहे, ही वेळ चुकीची आहे.
म्हणून आम्ही सरकारचा निषेध करतो.